नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरस Buldhana Lok Sabha मतदारसंघाचा आढावा घेतोय. Buldhana Lok Sabha मतदारसंघाची लढत शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव, शिवसेना नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नरेंद्र खेडेकर व शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यामध्ये होत असून तीनही तुल्यबळ उमेदवार असल्यामुळे Buldhana Lok Sabha मतदारसंघामध्ये मोठी रंगत आलेली आहे. सव्वीस तारखेला मतदान होतंय आणि काय झालं, सव्वीस तारखेला मतदान होतंय आणि बुलढाण्याचं वातावरण तापलेलं आहे. आपण आढावा घेतोय, नक्की बुलढाण्यामध्ये हवा कोणाची आहे, मतदार कोणाला पसंती देत आहेत, मतदान कोणत्या मुद्द्यावर होतंय, शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे का या मतदारसंघामध्ये? कारण शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं दिसतंय आणि प्रतापराव जाधव सरकारच्या बाजूने उमेदवार आहेत. सरकारची ताकद सरकारची जागा सरकारची ताकद प्रतापराव जाधव यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार काँग्रेस यांची ताकद नरेंद्र खेडेकर यांच्या सोबत आहे. तर आपण किनगाव राजा या गावामध्ये आहोत, सिंदखेड राजा तालुक्यामध्ये. तेथील नागरिकांशी चर्चा करू, शेतकऱ्यांशी चर्चा करू, नक्की हवा कोणाची आहे, हवा कोणाची आहे ह्या मतदारसंघामध्ये?
रविकांत तुपकर.
का बरं रविकांत तुपकर?
रविकांत तुपकर शेतकऱ्यासाठी आंदोलन करणे किंवा त्यांच्या समस्या मिटवणे, बँकेच्या काही अडचणी असेल ते सोडवणे, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. त्यांनी भरपूर
प्रतापराव जाधवांची कामं आहेत बोलले जातं.
नाही, त्यांचं त्यांनी आमच्यापर्यंत काही कामं केले नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या मागे काही नाही.
खेडेकरांचे काम आहे का?
तुपकर साहेब.
का बरं तुपकर?
आम्हाला नवीन पक्ष निवडून द्या.
अपक्ष आहेत ना ते?
अपक्ष राहिले चालेल.
जाधव का नको?
काय आमच्याकडे आलेच नाही तर काय सांगणार आहे?
प्रतापराव जाधव का नको?
आणि आमचे कामं नाही केले काही.
कोण पाहिजे? हवा कोणाची?
रविकांत तुपकर.
कोणाची हवा?
रविकांत तुपकर.
कोणाची हवा?
रविकांत तुपकर.
सगळे रविकांत तुपकर. अजून काही नागरिकांशी बोलू. रविकांत तुपकर यांची बाजू घेत आहेत. तर चर्चा कोणाची? निवडणूक लागली, त्याच्यात चर्चा कोणाची?
तुपकर.
का बरं तुपकर?
पाहिजे तर आम्हाला तुपकर पाहिजे.
का पाहिजे बरं?
आमचे कामं करतो.
जाधवांनी कामं नाही केली?
नाही केले, दहा वर्ष आलेच नाही इकडे भेटायला.
उद्धव ठाकरेंचा उमेदवार आहे इथे, माहिती आहे का तुम्हाला?
असू दे ना, त्यात काय.
त्यांना नाही सहानुभूती भेटणार?
नाही नाही.
नाही भेटणार. तुपकर.
हो.
तरुणांशी बोलू आपण. कुणाची हवा आहे?
तुपकर.
का बरं तुपकरांची हवा आहे?
नवीन शेतकऱ्यासाठी काहीतरी करतो तो.
तुपकर ह्या तालुक्यातले म्हणून हवा आहे का?
हा नाही नाही, तो पण शेतकऱ्यासाठी आहे ना, कधी बी अर्ध्या रातचे काम करतो.
पण सरकारच्या वतीने प्रतापराव जाधव आहेत, ते खासदार राहिलेले आहेत, मग त्यांना त्यांना नाही का मतदान होणार?
हा, मतदान तर नाही.
कोणाची हवा आहे?
कोणाची पाहिजे?
तुम्हाला कोणाची वाटते?
तुपकर साहेबाची.
तुपकर साहेबांची. का बरं एवढी हवा आहे तुपकर साहेब?
तुपकर साहेबाचीच हवा पाहिजे आम्हाला. काऊन ते आम्हाला शेतकरी माग पाहते, ते ते आमचे शेतकरी ध्यान ठेवते ते, त्याच्यामुळं तुपकर माग आम्ही आहे.
शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत?
शेतकऱ्याच्या अडचणी अं, काही आपल्याला मोदी पैसे मिळावा, काही अशी मिळावा, त्याच्यामुळं भाव मिळावा.
शेतमालाला भाव मिळावा.
काय अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या?
शेतकऱ्यांच्या अडचणी अशा, शेतमालाला भाव मिळावा. घरामध्ये कापूस पडलेले आहे शेतकऱ्यांच्या, सोयाबीन पडलेले, कोणताही भाव भाव मिळत नाही, रास्त भाव मिळत नाही. सगळ्यांच्या घरात कापूस पडलेला आहे, अजून भाव नाही. आज भाव वाढत, उद्या भाव वाढत, प्रत्येक शेतकरी तंग झालेला आहे. पैसे पाणी
चर्चा कोणाची शेतकऱ्यांमध्ये?
हे आपले चंद्रकांत तुपकरची.
रविकांत तुपकर.
हा, रविकांत तुपकर.
शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी रविकांत भाऊ तुपकरच अग्रेसर आहे.
आणि ते
कोणत्याही शेतकऱ्याचं बँकेचे जे कर्ज खात्यावर ओढ लागले होते, रविकांत भाऊ तुपकर कृषी मंत्र्याकडून जी आर काढून घेतलेला होता. कर्ज खात्यातून कोणत्याही प्रकारे आपले म्हणजे गव्हर्नमेंटचा निधी जमा झालेला आहे, त्याच्यातून कोणत्याही प्रकारे मायनस करू नये. शेतकऱ्याला, शेतमजुराला सर्व पैसे गव्हर्नमेंटचे आलेले आहे, ते देण्यात यावे कर्ज खात्यातून. नेहमी अडी अडचणीसाठी शेतकरी शेतमजुरासाठी रविकांत तुपकर.
प्रतापराव जाधवांचं काम कसं आहे?
प्रतापराव जाधव पंधरा वर्षामध्ये काही शेतकऱ्यासाठी कोणताही विषय नाही.
नरेंद्र खेडेकरांचं काम कसं आहे?
नरेंद्र खेडेकरचा बी आमच्या एका आठ वर्षापासून आमच्या गावा गावामध्ये प्रवेश बी नाही, काहीच नाही.
उद्धव ठाकरेंना सहानुभूती, शरद पवारांना सहानुभूती, त्याचा फायदा होईल का खेडेकरांना?
नाही नाही, याच्या शेतकरी शेतमजुरासाठी रविकांत भाऊ तुपकरचाच फायदा आहे.
पण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटलं जातो बुलढाणा.
हो.
मग त्याचा फायदा खेडेकरांना होणार नाही का?
नाही, नाही होणार. सध्या शेतकरी शेतमजूर सर्व रविकांत भाऊ तुपकरचे पाठीमागे उभे आहे.
मोदी सरकारवर खुशी आहेत, मोदी सरकारवर तरुण खु- खुश आहेत असं बोललं जातं, त्याचा फायदा प्रतापराव जाधवांना होईल?
नाही.
नाही होत.
रविकांत तुपकर.
रविकांत तुपकर. अजून काही नागरिकांशी बोलू. रविकांत तुपकर यांचीच हवा आहे असं जाणवते. कदाचित हे शेतकऱ्यांचं गाव असल्यामुळे रविकांत तुपकर यांना पसंती दिली जाते. मात्र अजून आपण काही नागरिकांशी चर्चा करू आणि बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली माहितीये का?
हो.
कोण आहे उमेदवार?
रविकांत तुपकर और प्रतापराव जाधव आणि
नरेंद्र खेडेकर.
नरेंद्र खेडेकर.
कोण निवडून येईल अशी चर्चा आहे?
तुपकर साहेब आहेत किंवा प्रतापराव जाधव.
का बरं तुपकर किंवा प्रताप प्रतापराव जाधव. खे शिवसेना उद्धव बाळा बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे उमेदवार जे आहेत खेडेकर, त्यांची चर्चा नाही का?
हो ना, त्यांचा पण प्रचार खूप जोरात चालू आहे.
पण विजय होईल अशी कोणाची चर्चा आहे?
ते काही सांगता येणार नाही आता.
पण तुझ्या कानावर पडत असेल ना?
हा, प्रतापराव जाधव किंवा तुपकर साहेब दोन्ही. हा.
प्रतापराव जाधव का तुपकर साहेब. अं, कुणाची हवा आहे?
बीजेपी है, तुपकर की हवा है सबकी.
आ- अजून अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. हम्म. सरकारची जी कामं आहेत, अं, भारत सरकार, मा राज्य सरकार, अं, कशी आहेत कामं?
भारत आणि राज्य सरकारचे काम असे आहे की ते फक्त जे उद्योगधंदे आहे त्याच्यासाठीच आहे, पण शेतकऱ्यासाठी अजून कोणताच ठोस निर्णय त्यांनी घेतलेला नाहीये. आणि आज हे शेतीनिष्ठ सरकार म्हणलं जातं व शेतीप्रधान देश आहे, पण आज इकडे तिकडे जाऊन पहा कुठं शेतीप्रधान येऊन घातला यालाच माहिती आहे. शेतीप्रधान हा गुजरातमध्ये असेल तर काय माहिती, पण इथं कुठला शेतीप्रधान देश नाहीये.
पण हे ही जी नाराजी आहे, ही मतदानातून अं, दिसेल का?
शंभर टक्के, शंभर टक्के,
कारण अं, इथून मागचा इतिहास पाहता शेतकरी जो आहे तो एकत्रित येत नाही असं बोललं जात आहे. तर रविकांत तुपकरांच्या मागे सर्व शेतकरी समाज राहील का?
शंभर टक्के. एकमेव नेता जो असा आहे की आज रोजी शेतकरी सर्व एक झालेला आहे. ह्या इतिहासामध्ये पहिलेच झालं की शेतकरी एक झालेला आहे आणि शेतकरी एक होऊन हा इतिहास घडणार बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आता एक मिनिट, पुन्हा आमच्या भागामध्ये रोही म्हणजे नीलगाय आणि रानडुकराचं प्रमाण एवढ्या मोठं आहे. बळीवंशच्या माध्यमातून आमचे नितीन भाऊ कायंदे आणि रविकांत भाऊ तुपकरच्या माध्यमातून हे डायरेक्ट विधानसभेमध्ये नाव गाजलेलं आहे बळीवंशचं. त्या कितीतरी कोटी, तेराशे कोटी लोकांना आज आम्ही बळीवंशच्या माध्यमातून पैसे दिलेले आहे. आज लोक रोह्याचे पैसे, नुकसानाचे पैसे येत होतात, रोही आणि रानडुकराचे पैसे येत नव्हते. ते फक्त बळीवंशच्या माध्यमातून आज रोजी आपण लोकांच्या खात्यामध्ये दिलेले आहेत. अजून पैसे येणारच आहे. हे सांगतो, वारं फिरलेलं आहे, शेतकरी फिरलेला आहे. एकदा शेतकरी फिरला म्हणजे सगळं.
जाधवांच्या मागे मोदी सरकारची ताकद आहे, मोदींची ताकद आहे, फडणवीसांची ताकद आहे, शिंदेची ताकद आहे. अं, तर अं, रविकांत तुपकर त्याला कसं सामोरं जाणार?
जाधवामागे असन, पंतप्रधानांची ताकद असन, मंत्र्याची ताकद असन, पण रविकांत तुपकरमध्ये शेतकऱ्याची ताकद आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अं, सरकारची जी धोरणं आहेत, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याच्याबद्दल अं, जिल्ह्याच्या बाबतीमध्ये सांगू शकतो मी की आतापर्यंत जे खासदार साहेबाच्या माध्यमातून गावोगावी जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आणि ग्रामीण भागामध्ये ज्या अर्थानं विकास पाहिजे तो परिपूर्ण नाही आहे.
सांगा ना काय जिल्हे.
म्हणून शेतकरी वर्ग जो आहे हा सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि शेतकऱ्याचा जो वाली राहील त्यांना शेतकरी हातात घेऊन त्यांनाच मतदान करून त्यांना विजयी करणार आहे.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला होता यापूर्वी, तर आता तसं वातावरण राहिले काय ते?
नाही, तसं वातावरण काहीच राहिलं नाही.
कशामुळे नाही राहिलं?
कारण अं, दिल्ली ते गल्ली अं, सगळं सरकारमध्ये अं, फूट झालेली आहे, त्याच्यामुळे शेतकरी हा कोणाचाच राहिलेला नाही आता. आता शेतकऱ्याचा मालक शेतकरीच आहे.
पण अं, रविकांत तुपकर निवडून आल्यानंतर जर एखाद्या पक्षामध्ये सामील झा- झाले तर काय करायचं?
नाही होऊ शकणार, नाही होऊ शकणार, जाणार नाही तो माणूस.
आहे का विश्वास?
हो, शंभर टक्के.
मग चर्चा कोणाची?
तो शेतकऱ्याचा अं, वाली असल्यामुळं तो शेतकऱ्याचाच राहील, शेतकऱ्याला सोडून नाही जाणार.
आपण Buldhana लोकसभा मतदारसंघामध्ये होतो आणि येथील शेतकऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. नक्की चर्चा कुणाची हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण निकालानंतर कळणार आहे नक्की खासदार कोण होतोय. परंतु त्यापूर्वी आपण चर्चा केली या तालुक्यामध्ये आणि मतं जाणून घेतली.
बहुजन आघाडी.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार आपले मगर.
रविकांत तुपकरांची हवा आहे म्हटलं जातं.
जे आवार आहे ती पब्लिकच्या डिपेंड आहे ना, नाव कोणी कोणाचं घेऊ शकतो. टायमावर समजन.
प्रतापराव प्रतापराव जाधवांचं काम कसं आहे?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे.
हो.
खेडेकर पण उमेदवार आहेत.
आहे ना, नाना म्हणते त्यांना.
कशी चर्चा कोणाची नाही?
चर्चा कोणाची, कोणी नाव घेतं ना, टायमावर समजतं मतदान कोणा पडेल.
नाही, पण आता दोन दिवसावर आले ना निवडणूक.
दोन दिवसाले तर लोक कधी बहुजन आघाडी म्हणन, कोणी हे म्हणन ते म्हणन.
पण तुम्हाला काय वाटतं काय नाही?
बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी.
हो, वंचित बहुजन.
तुम्हाला काय वाटतं कोणाची चर्चा आहे?
बंद बोलतात बोलतात.
पण कोणाची चर्चा आहे? पण शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत?
तिकडं तिकडं
शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत का काही?
शेतकऱ्याच्या अडचणी आहेत ना.
काय आहेत?
काय ते टायमावर सोयाबीनला दहा हजार सांगते, सहा हजारांनी घेते. कापूस दहा हजारांनी सांगते, सहा हजारांनी सुरू करा का.
असं काय होतंय?
हे काय शेतकरी मातीत घालणार वाले सरकार नाही.
सरकार शेतकऱ्याची बाजू नाही घेत.
नाही घेत.
आता शेतकरी मतदानातून दाखवेल का काही?
मतदानातून काय निवडून आले ते त्याच्यात खुर्च्या पाहते काय शेतकरी.
शेतकरी कोणाला साथ देतील? जाधव, खेडेकर का तुपकर?
सध्या तुपकर बरा वाटतो सध्या तुपकर.
मग का बरोबर वाटतं?
तिसरी जानेवारी भेटून गेली शेतकऱ्याला त्यांना.
शेतकऱ्यांची कामं करतात.
हा.
कुणाची चर्चा आहे बुलढाण्यामध्ये?
नरुभाऊ खेडेकर.
का बरं त्यांची काय हवा आहे?
का हवा म्हणजे
म्हणजे कामं काय आहेत त्यांची, त्यांचं हवा असण्याची किंवा त्यांना लोक मतदान करण्याची कारण काय आहेत?
कारण पहिल्यापासून ते या क्षेत्रात येत आहे, सक्रियच आहे.
पण ते फिरक फिरकले नाही असंही बोललं जाते. काय वाटतं तुम्हाला त्याच्यावर?
नाही, सर्वीकडे चालूच आहे, पण काही विभागात नसेल गेले असं, त्याच्यामुळे असं.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुणाची चर्चा आहे? चर्चा कुणाची?
चर्चा आता सध्या चालू आहे. प्रतापराव झालं, ते शिंगणे साहेब झाले, ते यार कदरून गेले माणसं झाले. ते येते भटक निवडणुकी टायमाला येते भटक, दारा गिरा पाहते भटक, डबल याचा पत्ता बिन नाही. आणि दलित लोकांचे असे हाल करते मरणाचे, इथं काहीच नाही. का आता किनगावाच्या सध्या प्यायला पाणी नाही सुद्धा, टंका आहे पाणी, नळ नाही, गिळ नाही, काहीच नाही अजून पाण्याची काही सुविधा नाही इथं. आता फुलेनगरला आमच्याकडे झोपडपट्टी पांगरी रोडला लहान शाळातली मुलं जाते, त्या इकडे रस्ता आहे चिखलातून मुलं जाते पावसाळ्यात. इकडे लक्ष एवढ्या दयनीय दलित वस्तीमध्ये पण आमच्या.
एवढी एवढी दयनीय अवस्था आहे. मग जे सरकार आहे त्या सरकार सोबत खासदार आहेत, मग खासदारांनी कामं सोड करण्याचा प्रयत्न नाही केला का?
नुसते म्हणते करू करू करत करायचा पत्ता बी नाही. असे हाल होते पावसाळ्यात, मरणाचे हाल होते लेकराचे, जाणाऱ्या गिराणाचे. पहिल्या वर्गापासून तर चौथ्या वर्गाला मुलगा जातो शाळेत.
मग आता लोकसभेला कोणाला निवडून दिलं पाहिजे?
आता आणि आम्हाला हे आपला खोतकरला तर वंचितला मारू आपण नवीन, ते याला दोघाला कदरलो आम्ही.
तुपकर नाही तर वंचित.
हा, दोन्हीतूनच ते.
निवडणूक लागली माहितीये का?
नाही बा.
निवडणूक आहे आता.
हा.
प्रतापराव जाधव, रवींद्र रविकांत तुपकर आणि खेडेकरांमध्ये लढत होते. काय कानावर पडतंय का कोणाला मतदान करायचं काय?
नाही बा, काही माहित नाही का.
काय माहित नाही. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चा कोणाची?
चर्चा आहे रविकांत तुपकरची. रविकांत तुपकर जे आहे शेतकऱ्यांचे कैवारी आहे आणि रविकांत तुपकर सारखा भ्रष्टाचारी माणूस, अं, धडाडी माणूस, अं, दुसरा अं, हा जो शिवसेनेचा जो माणूस आहे हा भ्रष्टाचारी माणूस आहे.
कोण?
आता ते एक्स वाय झेड कोणी असो, पण रविकांत रविकांत तुपकर जे आहे एक नंबरचा माणूस आहे, इमानदार माणूस आहे आणि जनतेला घेऊन चालणारा माणूस आहे.
दोन शिवसेनेचे उमेदवार आहेत ना?
शेतकऱ्यांचा तो वाली आहे. शेतकऱ्यांची समस्या जी आहे ते ते त्या- ते सगळ्यांना समजून घेणारा माणूस आहे. फक्त एकच माणूस आहे रविकांत तुपकर, पण तो आहे अपेक्ष. त्याला तिकीट भेटला नाही तरी तो निवडून येणार, कारण तसा धडाडीचा माणूस कोणीच नाही.
नरेंद्र खेडेकरांच्या बद्दल काय सांगा?
खेडेकरचा विषयच नाही, प्रतापरावचा विषय नाही,
वंचित पण मतदान गेलं नाही तर
बाकीच्याशी कोणाशी घेणदेण नाही. पण आम्ही जे आहे रविकांत तुपकरची माणसं आहे.
हेमंत रविकांत तुपकर काय वाटतं?
शेवटी पक्ष आहे, पक्षावर चालवू शकतं काही.
अं, कोणत्या पक्ष चालेल?
हा, पक्ष कोणताही असो.
कोणत्या पक्षाचा? नाही, पण मग दुसरा कोणता उमेदवार वाटतो तुम्हाला?
दुसरा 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 नंबर प्रतापराव वाटतं आम्हाला.
खेडे खेडेकर
नाही, खेडेकरचं एवढं नाही.
खेडेकरचं नावच नाही आमच्याकडे
हा,
खेडेकरचं नाव नाही का बरं?
ना. ते ओळखीचेच नाही किंवा हे नावच ऐकलेलं नाही.
मग उद्धव ठाकरेंनी काय तिकीट दिलं असेल त्यांना?
आता पहा, पक्षपाती लोक काय करतात, राजकारणी लोक कसे.
प्रतापराव जाधव सोडून गेल्यामुळे भेटलं का तिकीट त्यांना?
हा.
साहेब, मी बोलू का?
शिवसेनेचं तिकीट अं, खेडेकरांना का भेटलं असेल?
खेडेकरांना पक्ष प- पक्ष फुटीमुळे भेटले, पक्ष फुटीमुळे.
काय वाटतं तुम्हाला, खेडेकरांना का पसंती दिली असेल शिवसेनेने उद्धव ठाकरे?
हे बघा, पक्षाचा विषय नाही. पक्ष जर केंद्रामध्ये फुटते तर इथं सर्वसाधारण फुटणार, पण एकमेव माणूस जो आहे रविकांत तुपकर. गोर गरिबाला
काय काय
उद्धव साहेब बोलते सोडून, त्याच्यामुळे त्याला तिकीट भेटलं असेल.
आपण मग निवडून यायला पाहिजे ना.
नाही नाही, इथं तर शेतकरी फक्त रविकांत तुपकरच चालवणार.
रविकांत तुपकर शिवाय इकडे कोणी चालणार नाही.
पूर्ण शेतकरी एक झालेला आहे.
किती मतांनी निवडून येतील तुपकर?
ते सांगता येणार, ते सांगता येणार, ते सांगता येणार.
तरी अंदाज तरी.
तर जिल्ह्याचं एवढं मतदान आहे ना, अकरा बारा लाख मतदान आहे ना जिल्ह्यात. ते काय सांगतो.
आपण अं, बुलढाणा लोकसभेचा आढावा घेतला. अं, नक्की हवा कोणाची आहे? शेतकरी नेते शेतकरी नेते रविकांत तुपकर, शिवसेना पक्षाकडून प्रतापराव जाधव आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून नरेंद्र खेडेकर हे आपलं नशीब आजमावत आहेत. नक्की खासदार कोण होणार हे आपण पुढील काळात पाहूया. आज मात्र आपण येथील नागरिकांशी चर्चा करून त्यांची मतं घेतलेली आहेत.